वाशिम जिल्ह्यामध्ये कारंजा येथे ठीक 12 वाजता जाहीर सभाचं आयोजन केलेलं आहे. तिथे आजी माजी सर्व पदाधिकारी व समस्त शिवसैनिक तिथं हजारोच्या संख्येने उपस्थित राहणार आहे. कारण की ही जिल्ह्यात आम्हाला ताकद दाखवायची आहे, कारण की पक्षप्रमुख हे येत्या लोकसभेच्या कारणास्तवच इथे येणार आहेत. कारण की आज मतदारसंघ खूप मोठा असल्यामुळे, कारण की आज वाशिम जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघामध्ये ते सभा घेणार आहेत. त्यानंतर कारंजाची झाल्याच्या नंतर साहेब ठीक 6 वाजता वाशिम येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बी भव्य अशी सभा जाहीर होणार आहे. हजारोच्या संख्येने तिथे शिवसैनिक व समस्त आजी माजी पदाधिकारी उपस्थिती राहतील. जिल्हा प्रमुख या नात्याने सर्व तमाम वाशिम जिल्ह्यातील शिवसैनिकांना मी आवाहन करतो की येत्या 13 तारखेला हे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्षप्रमुख येत आहेत, तरी तमाम जनतेला मी आवाहन करतो की हजारोच्या संख्येने तिथे उपस्थिती राहावे व ठीक 6 वाजता वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बिन हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन मी शिवसेना जिल्हा प्रमुख या नात्याने तमाम जनतेना करतो. जय महाराष्ट्र.